चला हॅलो मित्रांनो, आम्ही आलेलो आहे. कुठं आलोय काय माहिती.
विजू
तोंड तर दाखव.
चलो गाइस हमारे पीछे, और ये लड़की मुझे भी मारेगी.
चला या, काय तर करेल.
आ जाओ आ जाओ आ जाओ. और ये देखो इतनी इतनी मतलब खतरनाक गुफा है इधर, और
हे काटायत काटायत विजू, काटायत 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 मागं सर.
बाबा
नीचे कांटे हैं इसलिए संभल के आना, नहीं तो ड्रेस
तरा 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 तरा.
नाही
फट जाएगा. ये लड़की रो रही है.
नको नको तुम्ही नको, चला चला इकडे चला.
आओ जाओ गाइस,
चलो नको बाबा, आपण दोघी.
हा जाऊ.
इधर भूत है, इधर भूत है.
चल की इकडं, जा की आत, चला.
चलो
हा चला की.
फोन देना गाइस, इधर
चलो
हे टॉर्च काय मी आहे की, चल.
बहुत ही ज्यादा अंधेरा है, लेकिन हमने कुछ तो किया उपया. और ये भूत है मम्मी. चलो आज हम जा रहे हैं टेंट में, टेंट में जा रहे हैं. गुफा इतना पण है, चला इतना जाओ.
बाबा इथनं जायचं, इथनं यायचं होतं.
चलो ऑसम फ्रेंड्स, ऑसम है इधर का व्यू. इधर बहुत ही ज्यादा खतरनाक है, लेकिन
मेरे को तू
मराठी मराठी
हमने सॉरी. हाँ चला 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 पटकन चला, पण इकडे भूत आहे.
चला चल.
हिंदी बोलतात बघा कशी, पण मराठी बोलणार नाही.
आज जाऊन कसं नेटवर्क येईल?
मम्मा
कॉमन सेन्स.
मम्मी भूत आलं. चला हळूहळू चला, चला पळा, काय नाही होत.
काय नाही काय हे चला, काय नाही होत, चला. टाकी आली का?
मम्मी एंड ये एंड हो गया. 5 मिनट का मैं मराठी ये तो बस.
इकडं इकडे इकडं.
चलो इधर से भी जाते हैं, इधर है. एंड हो गया.
चला एंड झाला.
हेलो गाइस, और ये
काहीच नव्हतं काकी, भीती नाही वाटली मित्रांनो, आम्हाला लय मज्जा आली.
फक्त फक्त एक मिनिटाचा रस्ता होता, पण आम्ही कसं तर केलं. हाय चला आमच्या माग चला, आम्ही दगडावरनं
काय झालं? चला. ए ती पडल, ती पडल काट्यात.
नाही अरे विजूला नाही जमत.
जातोय.
हा विजू, मी घेते तुला बाबू, काकी घेते. हा
चला.
चला आम्ही दगडावरनं आलेलो आहे. हाय गाईज, चला आम्ही फोन घेतलेला आहे आणि ह्या काटाड्यामध्ये हळूहळू चला.
ओके, काकीनं घेतलेलं आहे विजू मॅडमला. काय नडलंय काय इथं वर चढायचं? नडलंय काय?
हॅलो गाईज,
सारखं हॅलो गायज हॅलो गायज, दुसरं काय सुचतच नाही.
तेवढंच ट्रॅकिंग झाली आमची फ्रेंड्स. चला मग
हा असं काहीतरी वेगळं बोल की हिच्यासारखं.
आम्ही
चला ट्रॅकिंग झाली आहे, ऑसम होती. इथं घाट, इथं फ्लावर्सचा बगीचाच बगीचा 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 बगीचा.
असं बगीचा, एक मराठी वर्ड, एक इंग्लिश वर्ड, एक कुठला तर वर्ड. चला चला आमचा एक जरा कॅमेरा वाणी एक फोटो खिचा.
चल
एक खूप सुंदर, अति सुंदर.
ऑसम ऑसम सनफ्लावर सनफ्लावर सूर्यमुखी.
आणि इथं पण आहे एक फुल, आपण ह्याला इथं ठेवूया. काय म्हणते मासे बघायला काय असेल ती आम्ही फिश म्हणणार, पण ती मासे बिसे काय असेल. इकडे बघा घसरगुंडी पण आहे. जिथनं आम्ही आलतो तिथनंच गुफा आहे हे, बघून घ्या.
चल पुढं पुढं चल, इकडं चल.
चला या इकडं आमच्या सोबत या, आम्ही घसरगुंडी खेळायला चाललेलो आहे.
आता बघा, हे केवढी खतरनाक गुफा आहे. हे बघा, असं वाटायला लागले वरती चढू, पण नाही चढू शकणार, कारण की आम्हाला चढताच येणार नाही. इथनं पण एक घातलं असतं, पण एक काय तर पाहिजे आपल्याला.
मला येतं.
इथं बघा काय काय लिहिलेलं आहे.
चला, आपण आता घसरगुंडी घेऊया. चला.
आता ही बारकी मुलगी आलेली आहे, तिचं नाव आहे विजया.
आय काय काय हे बघा.
अयो लय भाजलं रे मैया मोरी.
ए विजू, भाजतंय भाजतंय भाजतंय, गरम आहे.
अयो, लई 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 लई.
ह्या मावशीने घेतलेला आहे डोक्यावर.
बरं कर.
सगळे बारके बारके मांजर खेळायला लागले.
खरं सांग का,
बर, ही मुलगी हिला पोळत आहे.
मोकळ्यात बाता मारू नका.
बर चला मांजर.
गरम होतंय, गरम आहे.
तसा इथला काय स्टंट चांगला नव्हता, पण तुम्ही येऊ शकता.
ऊन लागतंय त्यामुळं. ही आमचा ब्लॉग बघण्यासाठी फ्लावर आहे खूप छान छान मधले. हे घ्या, उधळूयात आपण. फ्लावर आहे खूप छान छान मध्ये. चलो let's go. आणि ही आमची आहे आमच्या मावशी, म्हणजे आमच्या आंटीची मुलगी आहे.
विजू, काय बघायचं विजू? तिला विचार ना तू काय बघायचं.
तोंड बघून घ्या चांगल्यामध्ये. आणि ही आहे मावशींची मुलगी, का आंटीची मुलगी.
बाबू नीट बघ.
आणि मी कोणाची तर आहे. चला let's go. कोणाची
अगं तुम्हाला लोक बघणार आहेत ग.
फिश तिकडं. हे बघा कातडी झाडे आहेत, त्यामुळं इकडे येत जाऊ.
त्यासनी असू दे, त्याच्यातच मज्जा असते म्हणजे.
हे डस्टबिन बरोबर फोटो काढायला
हे शी
अयो.
तिथं बघायला लागली, हिला आत घ्यावं लागतं.
चला.
आता फ्रेंड्स आपण चाललेलो आहे मासे बघायला. या आमच्या आमच्या माग माग या.
चला.
बघा ही मुलगी येडांगत पळायला लागली, तिला येड लागले काय, मला पण येड लागले हिच्या मागं.
आता ते एक नवीन आहे, काय ग ते नवीन एक? आता नवीन एक कंटेंट ब्लॉग असले.
मिनी व्लॉग मी तेच बनवतोय ना इन्स्टाला.
हा आपला वेगळा बघ का, त्यांचं ते कंटेंट आहेत असे.
हाय, कंटेंट आहेत त्यांचे. माझा कसा मिनी व्लॉग मॉर्निंग रुटीन, मॉर्निंग आणि नाईटचं रुटीन मी टाकतोय की नाही पार्ट 1 पार्ट 2 मध्ये, तसंच असतंय.
तर त्यांनी काय ग काव्या तुमचं मिनी? हा हा
या फिश बघूया आपण.
हाऊसमेट्स, हाऊसमेट्स वरती रिलेटेड आहे.
एकदम जंगलातला रस्ता आहे.
छान केले
चला.
होय,
हो इथं आम्हाला मोठ्या मोठ्या जलपरी दिसायला लागल्या ती.
कंटेंट ठरवून चांगला होता.
या आमच्या माग.
हो.
जलपरे हे पाण्यात शिस्तात
खूप मोठ्या मोठ्या पाण्यामध्ये जलपरी आहे.
बास, आता बडबडू नकोस.
जलपरी बघा, जलपरी एकदम मोठ्या मोठ्या
ओ वा,
थांब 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 थांब.
बघू शकताय तुम्ही.
जबरदस्त,
आम्हाला पण जाऊ वाटायला लागले, पण आम्ही नाही गेलेलो आहे. आम्हाला खाऊन टाकले.
कसल्या मोठा आहे.
ही बघा, एवढं मोठं जग आम्ही पहिल्यांदा बघितलं. असं वाटायला लागले उडी.
ऑसम व्ह्यू मध्ये आहे हे.
हा ऑसम, ओ ओ ओ ऑसम.
मोठे झालं तर
कसले मासे आहेत ना मोठे मोठे. काय थांब ग विजू.
या या या, आम्ही पाण्यात हात घातलेला आहे म्हणून आम्ही ती खायला लागली आम्हाला.
ह्याच्यावर नाही, ह्याच्यावर नाही. नीट नीट जा.
ए
छान,
या, तुम्हाला एक गोष्ट दाखवतो
पडशील मागं सर.
एकदम छान.
आम्ही.
काय मोठा दिसतोय
ओ काळेवाली जलपरी बघा, काळेवाली शार्क शार्क मग ती मोठी.
आई, कसला पीस आहे?
असं मासे, असं मासे म्हण, असं मासे काय फिश तळून खायला
छोटी छोटी मी छोटी मासे.
आम्हाला हात लावू वाटायला लागले पण चावल म्हणून आम्ही हात लावलेला नाहीये.
लागली आहे? होय ग, तळून खायला आज?
तळून खाल्लं तर तवा असायला पाहिजे ना, चांगलं नसलं.
ऑसम म्हणजे
हे बघा, आम्ही एक मछली पकडू शकतो, ती पण
विजो इकडे ये.
मोठा पीस. एकदम छान व्ह्यू होता इथं. हॅलो पीस बघ, पीस बघायला.
हा
हॅलो, हे बघा हिचा सुंदर फ्रॉक आणि आम्ही बघा
सर माग आता
पीस आहे आहे.
फिश आहे याच्यात काय? बरं बघूया आपण, फिश दिसतंय का बघूया याच्यात.
इथं काय सुद्धा नसणार. हे हात काय, ही बघा एकदम मोठ्या
लावा.
मी पाण्यामध्ये लावली हो.
कुठं आहे छोटा फिश?
हे बघ खाली काय.
काकू पकडल्यावर काय नाही होत ना?
काव्या तू खाली हो, खाली हो.
काकू पकडल्यावर काय नाही होत ना?
काय होतंय? फडफडेल नुसता.
मग
धर की, काय होतं त्याला?
पण आवाज
हातात आला तर. माग सर बाळा,
पकडून फक्त दाखव.
साईडला.
पडतंय.
अरे ते तरंगणार पाण्यावर.
कुठं फिश आहे?
तिथला
आपण फिश
लाईट वेट आहे काव्या.
छोटा.
फिश बघायला आलोय.
हा.
फिश बघाय होतंय रे.
ठीक आहे बोला.
उय, आले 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 आले.
वाकू नको खाली. हा.
फक्त कपडे कपडे घालून तिथून तिकडे बस.
ही आले आले आले. काकू इकडे जास्त जण आले ती.
मी वाट बघतोय.
या पटकन या, प्लीज या, प्लीज या. एक जण तर या.
हे पाण्याचा वास येतोय आज.
आत घेऊन जावा ती वरती तंगड.
ते चेंज नाही केलाय पाणी.
मला एक पकडायची आहे पण कोणाच आहे नाही इकडे.
नाही, काही खात नाही. पण
ओ का विजू,
पडला पडला, सगळं खाऊन घेतलं.
हे फोन आहे.
हा तिकडचं तिकडचं पण हलवा लागणार. वाव, हे जलपरी पण आली.
चल
यार ए दी,
दे तिच्याकडे एक बेटा.
दे की ना दे.
कपडे काढून टाक. हा
अगं पाणी हलवू नको बाळ.
खा दे.
अहो मग ती कसं येणार?
कसं येणार नाही येते.
अगं
अहो म्हणजे ती जाईल की खाली.
ते टाकलं लगेच. काय टाकून फायदा नाही.
आता खातय बघ.
हे मोठावाला आलाय, मोठावाला फ्रेंड्स तिकडं आलाय.
दुधाचा वास येतोय बाय.
ते बघा मोठावाला आला.
होय ना?
ए थांब, तुकडा तुकडा करून
हा मीठ मला
रील्स बनवाय फोटो सेशन
हम्म.
तुकडा.
मला पण येते.
अगं जाऊ नका दाखवू.
तर काय
बाबा ती मुलं आली सायकलवर बघितलं का?
थांब की मी ते संपा.
काव्या सायकलवरून ती मगाशी मुलं होती ना, तीच आहे ती.
दिखे का मला होय, कसले आले ती यार. बारके मासे तर खाली जाईल.
आता वेस्ट करू नको प्लीज.
आता म्हण.
Don't waste it.
ये देख, हे बघा किती जण मासे आलेले आहेत ती. एक घेतला असतो पण चावल आपल्याला काट पाहिजे.
लय गोड आहे ना हे? देते नको बाबू, आपल्याला पण हवाय खायला. हे फिशला पडतो.
हे बघ.
अरे सोपवले तर फिश चांगलं तर बिस्किटाला.
बिस्किटाला.
लिटिल हार्ट्स खायला मिळालं त्यांना आज रे. आज त्यांना लिटिल हार्ट्स मिळाले, मजा आहे फिश.
चप्पल टाकतो काय?
बघू इकडे. तुकडे कर, तुकडे कर, वेस्ट करू नको.
दोन तुकडे फक्त.
ए भाई, आम्ही लगा चेष्टा करतोय लगा.
मला घेऊ वाटायला लागली एक.
इथं आम्हाला एंट्री दिली ना लोक.
हे तुम्हाला एंट्री पैसे घेतले का रे मग?
हा.
किती रुपये दिले? 20 रुपये.
प्रत्येकी ना, प्रत्येकाचे 20 रुपये दिले
प्रत्येकाचे 20 रुपये. बापरे.
फुकट आहे.
आम्हाला. ते मी भरतो, चल पकड.
बारके पकडले तर काय राव.
अरे पकडायचा लगेच टाकायचा, कसं दंड टाकतो ते?
नाही नाही, पकड तरी आधी, दंड आम्ही भरतो.
हा पकड.
मी पकडू.
हा हा, वाकायचं नाही खाली.
आले आले.
दादा मोठा आहे ना म्हणून.
दादा मोठा आहे, त्याचा हात पोचतोय.
नाही.
हे जर सर काऊ काऊ जरा सर बघूया कोण पकडतंय.
ए बाबा, आणते.
हा पकडा बघू.
काय नाव आहे याचं?
बारकी जरी पकडली.
पकडला.
नाही, सुटायला लागली त्यात होती.
अरे
बिस्किट तर सगळी वर होती.
आणि मुकमुक.
नाही ना रे, नाहीच आहे, दोनच होते पॅकेट. ते आम्हाला आणलेली खायला, संपली.
उई उई, माशांना दिली बिचारा मासे किती हा बरं बरोबर आहे,
माती टाक.
माझी नसती.
ए दाढी मास.
आवाज का बरं असतोय?
त्यांना पण येते, ते पण बोलले घ्या आम्हाला, घ्या तुम्हाला घ्यायचं तर आम्हाला घेऊन टाका.
माती टाकून वरती येते.
तिथे हलवू नको.
चप्पल टाक,
चप्पल तर ते कोणाची टाका चप्पल कोणाची तर.
अरे बाबा, चप्पल वर तर लागणार. टाका एक चप्पल.
वा, लय नाही तुम्ही.
हा?
म्हणजे खाली काय?
पकडून टाका.
हा, टाका तिकडे आता जायचं पकडायचं.
गोळा दिसला का?
केवढा वास येतो.
ए, टाकती का बाळा?
चप्पल माती टाक.
काय टाकते माती?
मला वाटलं चप्पल टाकते.
चप्पल टाकडी म्हणजे अवघड
एवढ्या दुधाचा वास घेतला माणसं मळ्यात दूध उतरणारच की.
उतरतय, पित नाहीत बिलकुल.
आहे का नाही? हलवायचं उतर पण नाही
आणते आता हातात आलता आणती, आता हातात येऊन गेला.
हा आता बी सर पित नाहीत बघा.
आलेला.
हे तर माग सर बघू देऊ कसा धरतोय.
आम्ही मागापासून धरायची.
आज गाणं टाका फिश पकडण्यावर एक काहीतरी गाणं आहे का?
कुठला आम्हाला काय माहित?
गळाला लागलाय मासा.
काय काय नाही काय
आयो गळाला आता काय, आता काय गळाला गळा
गळ्याला गळ असली गळ.
आमच्या
मासा
हा, झूठ बोले.
चला काय
हे मागे सर.
माती टाकलं म्हणजे
हे पॅकेट मध्ये टाकून
चला आमच्या व्हिडिओमध्ये थोडीफार आता.
मी तुमच्या भेटते
माझी मम्मी मांजरा आणि कुत्रा लय
हा पाहू दे इकडे.
मी
हा हे
काही काही ई काय झालं आता? ई ई काय झालं?
तुमच्या मिस्टरांना नुसतं मला घ्यावं खरंच चालतंय, चालेल का इथं कॅन्टीन?
काय टाकतीस? म्हणे की आपण दोघी बसू
आमचं पप्पाला नाही बोलून उपयोग.
का?
नाही.
नाही म्हणणार, सरळ नाही म्हणणार.
हे घे.
माग सर.
मज्जा चालू आहे.
डान्स करणार काय आता?
का एक रील बनवायचं दोघे इथं करा की डान्स.
करणार ना?
नंतर चढते पाठोपाठ.
तू चढ, तुला कोण काय म्हणतंय?
मी चढू?
हाय की मी इथं. तू पैसे देऊन आलायस म्हणा, आम्ही बिना पैशाचा आहे. बास विजू बास.
नाही, मी बसलो.
ये दिल कहीं लगता नहीं.
होय, पाणी पाणी पाण्यात घातलं तर पाय काय नाही होणार?
नाही काय घाल की, कशाला घाण करतीस पाय?
हा काय काय बोट कापतील.
पाणी घाण आहे ते,
ए चला, एक पाण्यात पाय घाल.
एकदा टच केला त्या पायाला.
आणि हे गप
हे पाई आहे
पोट नाही.
टाकू बिंदास, फक्त विचारू नको. ए कुठं डान्स करता? चला एक डान्स करा. ओ बाबू टाकू.
एक नंबर तुझी कंबर हाय चाल शिकी शिकी, किती सुंदर तुझा डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे ते घे ते घे. आम्हाला येतं ना.
जरा माग गेला तर लय
टेकीट टेकीट आहे ग.
आम्ही नोस्पिंग पासून सुरू करतो.
बरं आहे.
नको ती नसतं ना, तुम्ही पुढे पुढे, मग मी असं सोडणार.
होय काय?
हॅलो गाईस असं म्हणून.
हे काय छान झाले पोरगी, गप्पच पडली पोरगी.
लाकडाचं लय भारी वाटतं.
कोण
विजू
Let's go.
नाही खेळायला लागली.
आमच्याकडे देत का आम्ही एक video काढू.
चला नाही तुमचं तुम्ही दोघी दिसला पाहिजे.
Let's go. काकू असा एक video काढूया की. पहला आमचे बसलो.
चला विजू.
हॅलो हॅलो फ्रेंड्स,
पहिला तू
ए इकडे का
आज आम्ही चाललेलो आहे गार्डनला. ती शिवामृतचं गार्डन आहे, तुम्हाला तर माहितच असेल, अकलूजांना तर माहितच असेल. चला मग आमच्या मागं.
तेवढं बोलते तर जरा वाज तिला ट्रेनिंग दिली का नाही तुला दिवं लावू. ए वड
Let us go.
Let's go म्हणा, let's go नाही let's go.
तू मेरे बोलना मेरे प्यार की इथं फुलच नाहीये.
इथं आम्हाला पागल पोरगी मिळाली. हे बघा इथं हे.
आणि हे बघा माकडांना अशी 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 चालणारी एक मुलगी आहे. ही बघा,
ये लागले.
चला चला, 1 किलोमीटर लांब आहे.
होय काय?
एकच मिनिटात आपण पोहोचू जर आपण पळत
जरा पण गार्डन मध्ये
ब्लॉक
गेलो.
चालू
करायला लागले नंतर फोटो घ्यायला पाहिजे आपण.
चला जाऊया.
त्यांना वाटेल आपण त्यांच्या फॅन जाईल. चलो आमच्या महागा यावे, आम्ही तुम्हाला दाखवे.
आणि ते आपल्या चौकात ते स्मिथ कलेक्शन दुकान आहे ना, तिथे ते बोर्ड लावलाय बाहेर सेलचा. जायचं तिथे एकदा बघा.
Smith collection.
हो हो, हाय हाय. ते वडापाववाले वगैरे त्यांच्या समोरच्या अपोजिट साईड आहे बघ.
हां हां,
कोण लागतोय मला लावा किती ए दिल्ला या हे ग्रासवर काय लावा ग्रीनरीवर गाणं एखादं चांगलं.
आमच्या मागं या.
लावते.
खाली बस बाबा.
ए पडशील
आपला पण बसलाय कोंबडा.
पडशील.
आ आ करते आ आ काय
मजा येते
काकू धक्का द्या.
सगळ्यात एन्जॉयमेंट.
हॅलो गाईस, हे बघा येडी मुलगी मला धक्का लावायला होती. एवढं वजन आहे की तिचं, मी बेहोश पडेल.
मी काहीच बोललो नाही आहे ना.
चला चला आमच्या आमच्या पाठीमागं या.
यो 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 पडलो आम्ही.
आ जाइए हमारे पीछे. बिजू पकडणे. हाय बाय, नमस्कार.
नमस्कार नमस्कार मित्रांनो,
आम्ही आलेलो आहे
हा,
नमस्कार.
पार्कला आलेलो आहे, शिवामृतच्या
ओव्हर ऍक्टिंगचं दुकान,
आलेले लोक.
पार्कला आलेलो आहे.
ओव्हर ऍक्टिंगचं दुकान आहे, दुसरं काय नाही.
लयच लयच मजा यायला लागली. शिवामृतच्या पार्कला आलेलो आहे.
एवढं असं पार्क आयुष्यात कधी नसेल बघितलं.
हा, हिचं असं लई चाललंय बरं का, मी असंच काढेल तिचा.
मजा येते म्हणजे खूप.
आम्ही आलेलो आहे वॉटर पार्कला.
तिथलं वॉटर काढून टाका.
मी इथनं तुम्हाला जाऊनच दाखवते.
ऊन लागते अहो. ए सर ग.
थांबे. चला. 3 2 1. आयो.
लवकर येते आली ती आली.
एकदा द्या की.
मला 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 मला
ते झालं मला.
काय
ते उचल मला.
पहिले पाण्याची बॉटल द्या.
आता येतोय एका थोडा.
कसं लागतं?
आम्ही चाललोय घरी, आमची ट्रिप ओव्हर झाली आहे. चला
या तू. आता काय काम आहे? हाय.
चला जाऊया, चला
हाय हाय काय म्हणले?
चल
ओव्हर झाले ट्रिप आणि पुन्हा हाय.
चला आता मला
हाय म्हणते ते, हाय म्हणते.
हाय.
मला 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 मला. चला आम्ही चाललेलो आहे. हे बघा अख्खी फॅमिली आलेली आहे स्कूटीवर. अहो ती कुठे आहे? तिकडे दाबायचं. चला हे बघा सगळ्या इथं गाड्या इथे. आता आम्ही चाललेलो आहे घरी. चलो आमची गाडी तिकडं आहे म्हणून आम्ही इकडून शॉर्टकट करून चाललेलो आहे.
आणि हे आमची लाडकी विजू तिकडे चाललेली आहे. हे बघा, आमची गाडी समोर आहे. हे बघा, इकडं आहे आमची गाडी. थांबा, तुम्हाला दाखवतो. हे काकांची गाडी आहे. कुठे गेली? हा बघा, हे वाली काकांची आहे आणि हे वाली आमची आहे गाडी. हे बघा, असली दिसते आमची गाडी. खूप सुंदर, अति सुंदर. ठीक आहे.
चला, आता आपण जाऊया. मेन मालकींकडे देऊया आपण आता.
हा, मेन मालकींकडे देऊयात. चला, आता ह्यांचं तुम्ही.
अरे बघू द्या, ऑन करायचंय काय?
मागच्या बाजूने ऑनच आहे.
अगं बाई, ऑन आहे नाटक.
हा, ऑन केलाय मी. फक्त असं पकडायला लांब.
हा हा.
मस्त चालू आहे.
चला बाया, काहीतरी कौतुक करू मोठं.
बोल मम्मी, मम्मी तू बोल.
नाही लागली, काय बोलणार ना?
नाही, बोल नका. फक्त चालू आहे. इकडे दिसते ते. मागं नाही, हात मागं, पाठी मागून पकडा.